महाशिवरात्रीच्या पावन शुभमुहूर्तावर धुळे शहरात सकाळी सहा वाजताच एक सकारात्मक आणि प्रेरणादायी कार्यक्रम पार पडला. धुळे शहरातील योगा ग्रुपच्या वतीने प्रभाग क्रमांक सहामधील नवनिर्वाचित उपमहापौर सौ योगिता प्रफुल्ल पाटील यांचा शाल व छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देऊन सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. यावेळी नगरसेवक भगवान अप्पा गवळी, कमलेश देवरे आणि वैभवीताई दुसाणे यांचाही सत्कार करण्यात आला. महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी लोकप्रतिनिधींशी थेट संवाद साधत परिसरातील विविध नागरी समस्या त्यांच्यासमोर मांडण्यात आल्या. विशेषतः ओपन स्पेस डेव्हलपमेंट, मूलभूत सुविधा आणि प्रभागातील इतर विकास कामांबाबत योगा ग्रुपच्या वतीने साकडे घालण्यात आले. या सर्व समस्यांची दखल घेत उपमहापौर योगिता पाटील यांच्यासह चारही नगरसेवकांनी या प्रश्नांचे निराकरण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे आश्वासन यावेळी दिले. सकाळच्या मंगलमय वातावरणात पार पडलेल्या या सत्कार समारंभातून लोकप्रतिनिधी आणि नागरिकांमधील सहकार्याची भावना अधिक दृढ झाल्याचे चित्र पाहायला मिळाले.
आणि बाकी तुमच्या समस्या ज्या आहेत, ज्या समस्या सोडण्यासाठी तुम्ही तत्पर आहात, त्यामुळे आम्हाला प्रत्येक वेळेस साकडं घालण्यात काही अर्थ नाही. तुम्हाला फोन केला की लगेच उपलब्ध होतात. प्रभू बोलतात तर विषयच नाही. झाडं तोडायची असली, काही असलं की ते लगेच तत्पर असतात. म्हणून वहिनींना एकदम रेडीमेड सर्व काही ते उपलब्ध करून देतात. त्याच्यामुळे त्यांना वहिनींना काही त्रास घेण्याचं काही कारण नाही. हा महत्वाचा प्रश्न आहे. तसं आम्ही ते तीच गोष्ट आहे. हा भाग्य खरे खऱ्या अर्थाने त्याच भाग्यवान आहेत आणि त्यांच्या निमित्ताने यांचंही भाग्य उजळतं. हा नाही, असं नाही, असं नाही. महत्वाचा हा विषय. आणि आपले कमलेश दादा तर त्यांच्या वडिलांपासून मी त्यांना पाहतोय. त्यांचे वडील पण माझ्या गावात म्हणजे याला सॉइल कन्झर्वेशनच्या याच्यात होते. तर सर्वात महत्वाचं म्हणजे ते सकाळी सहा वाजता पोहोचून जायचे. पण तुम्ही थोडस बदल आहे बरं का, हा विरुद्ध साईडला आहेत. हा कारण वडिलांचा म्हणजे किती वाजता उठत असतो त्यावेळेस, हा म्हणून मग आता थोडस ते त्यांची जागा धराल बुवा तुम्ही, अशी अपेक्षा व्यक्त करतो.
स्वतःला सर्वार्थाने सक्षम बनवायचे असेल तर भोलेनाथासमोर नतमस्तक व्हा, असे प्रेरणादायी आवाहन ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे यांनी केले आहे. मनाची फसवणूक करण्यासाठी किंवा दिखाव्यासाठी ईश्वराची आराधना न करता संस्कारक्षम नागरिक बनण्यासाठी, गरजूंच्या मदतीला धावून जाण्यासाठी आणि अन्यायाविरुद्ध लढण्याचे बळ मिळावे यासाठी ईश्वराची उपासना करा, असा मोलाचा संदेश त्यांनी दिला. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त श्री श्री सदाशिव महादेव मंदिर संस्थानच्या वतीने रुद्राक्ष महाअभिषेक पूजेचे भव्य आयोजन करण्यात आले होते.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही एक लाख बेलपत्र, ऊसाचा रस आणि दुधाचा महाअभिषेक भोलेनाथास अर्पण करण्यात आला. सुप्रसिद्ध भविष्यवेत्ता एकनाथ भावे गुरुजी यांच्या पौरोहित्याखाली ही महापूजा भक्तिमय वातावरणात पार पडली. श्री श्री सदाशिव महादेव मंदिर संस्थानचे अध्यक्ष महेश बाबा घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली या धार्मिक सोहळ्याला यशस्वी आयोजन झाले. या पूजेसाठी जितेंद्र शिंदे, प्रवीण सोनवणे, ताराचंद माळी, मिलिंद देशमुख, श्यामकांत पवार, सुहास ओगले, लक्ष्मीकांत गीते, मणिलाल पाटील, सौ उमाताई घुगे यांच्यासह अनेक मान्यवर व सेवाभावी कार्यकर्त्यांनी मोलाचे योगदान दिले. महाशिवरात्रीच्या या रुद्राक्ष महाअभिषेकातून श्रद्धा, सेवा आणि संस्कारांचा सशक्त संदेश समाजाला देण्यात आला आहे.
अशा परिसरातील सर्व शिवभक्तांच्या सुखासाठी, सर्वांगीण विकासासाठी, येणाऱ्या संकटांना तोंड देण्याची क्षमता या भक्तांच्या शरीरात निर्माण करण्यासाठी म्हणून ही पूजा आपण आरंभलेली होती. पूजेचं महत्त्व गुरुजींनी आपल्याला सुरुवातीलाच सांगितलं आहे. केवळ हात जोडायचं, नतमस्तक व्हायचं आणि आपण उपकृत झालो एवढ्यावर समाधान न मानता आपल्या हातून भविष्यात कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये, कोणाचं मन दुखवले जाईल अशा प्रकारची वर्तणूक आपल्याकडून होऊ नये, आपल्यामध्ये कितीही सामर्थ्य असलं तरी आपल्यातली विनयशीलता.
धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील मालपूर दोंडाईचा या पावनभूमीत आज महाशिवरात्री निमित्ताने संपूर्ण परिसर शिवमय वातावरणात न्हावून निघाल्याचे चित्र पाहायला मिळाले. अमरावती नदीच्या काठावर वसलेल्या या पवित्र गावात पहाटेपासूनच विविध शिवमंदिरांमध्ये भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. धनगर गल्लीतील महादेव मंदिरात भक्तिभावाने फराळाचा कार्यक्रम आणि भजन संध्या पार पडली, तर ग्रामपंचायत चौकात विधिवत पूजा, भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवपार्वती विवाह सोहळ्याचे आयोजन करून भक्तांना आध्यात्मिक अनुभूती देण्यात आली. सुमारे तीनशे वर्ष जुने ब्रिटिशकालीन महादेव मंदिर हे भाविकांचे प्रमुख आकर्षण ठरले असून येथे दर्शनासाठी लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. त्रिवेणी संगमावर वसलेल्या सोमेश्वर मंदिरात भाविकांना केळी व फळांचे वाटप करण्यात आले. महाशिवरात्रीच्या निमित्ताने गावातील प्रत्येक गल्ली, प्रत्येक मंदिर हर हर महादेवच्या घोषाने दुमदुमून गेले होते. भक्ती, श्रद्धा आणि उत्साह यांचा संगम साधणारे हे दृश्य भाविकांच्या मनाला स्पर्श करणारे ठरले. मालपूरच्या पावनभूमीत साकारलेले हे शिवमय वातावरण सर्वत्र भक्तिभाव जागवणारे ठरत आहे.
दो भुज चारु चतुर्भुज दशभुज ते सोहे. तीनों रूप निरखता. ब्रह्मा विष्णु सदा शिव जानत विवेका.